गडहिंग्लज येथे झालेल्या राज्यस्तरीय युवा महोत्सवामध्ये खर्डा येथील कीर्ती लोंढे व तिच्या ग्रुपने DKT textile and engineering institute, इचलकरंजीचे प्रतिनिधित्व करत लोकनियुक्त विभागात प्रथम क्रमांक पटकावला. या यशामुळे खर्डा शहराचा सन्मान राज्य पातळीवर झळाळून निघाला आहे. या स्पर्धेत राज्यातील तब्बल 22 महाविद्यालयांचा सहभाग होता. तीव्र चुरशीच्या वातावरणात कीर्ती लोंढेच्या ग्रुपनं आत्मविश्वासपूर्ण व प्रभावी सादरीकरण करून परीक्षकांची मने जिंकली आणि आपल्या कॉलेजसाठी पहिला क्रमांक मिळवला. शिवाजी विद्यापीठाच्या वतीनं आयोजित या महोत्सवात स्पर्धकांनी आपली कला आणि सादरीकरणाची ताकद दाखवून दिली. यामध्ये डीकेटीईच्या विद्यार्थिनींनी सादर केलेल्या लोकनियुक्त विभागातील कार्यक्रमाने प्रेक्षक व परीक्षक दोघांचेही मन वेधून घेतले. या उल्लेखनीय यशामुळे केवळ इचलकरंजीचंच नव्हे, तर खर्डा गावाचं लौकिक राज्य पातळीवर झळाळून गेला आहे. गावात आनंदाचे वातावरण असून नागरिक, नातेवाईक व मित्रपरिवारानं कीर्ती व तिच्या ग्रुपचे कौतुक केले आहे. कीर्ती लोंढे हिच्या नेतृत्वाखालील ग्रुपने मिळवलेले हे यश खर्डा येथील युवक युवतींसाठी प्रेरणादायी ठरणार आहे. गावातील मुलींना मोठे स्वप्न पाहून त्यांची पूर्तता करता येते, याचा उत्तम आदर्श या विजयाने निर्माण झाला आहे, असे ग्रामस्थांनी सांगितले. कीर्ती व तिच्या सहकाऱ्यांनी या यशाचे श्रेय पालकांचे प्रोत्साहन, प्राध्यापकाचे मार्गदर्शन आणि स्वतःची मेहनत व जिद्द यांनी दिले. News Xpress करिता धनसिंग साळुंखे, खर्डा.